विधान परिषदेच्या रिंगणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सर्व पक्षातील नेत्यांशी सलोख्याचे संबंध असणारे मिलिंद नार्वेकर यांना उतरवण्यात आलं होतं. त्यामुळे त्यांचा विजय निश्चित मानला जात होता. त्यानुसार मतमोजणीच्या पहिल्या काही सेकंदातच नार्वेकरांनी मतांची आघाडी घेतली. त्यामुळे ते सर्वात आधी विजयी होतील असं वाटू लागलं. मात्र अनपेक्षितपणे त्यांना एका मतासाठी तासभर झुंजावं लागल्याचं प्रत्यक्षात दिसून आलं आणि अखेर 24 मतं मिळवून नार्वेकर यांचा विजय झाला. मिलिंद नार्वेकर हे सर्वपक्षीय उमेदवार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले होते. त्यामुळे नार्वेकर हे सहज निवडून येणार असा विश्वास दोन्ही शिवसेनेला होता. मतमोजणीतही भाजपाचे योगेश टिळेकर यांच्यासह मिलिंद नार्वेकरांनी आघाडी घेतली आणि काही मिनिटातच नार्वेकर सर्वात आघाडीवर होते. त्यानंतर 17 मतांवर काही काळ अडकले. भाजपाचे टिळेकर, अमित गोरखे, पंकजा मुंडे यांच्यासह पिछाडीवर असलेले महायुतीचे आणि काँग्रेसच्या प्रज्ञा सातव या देखील विजयी झाल्या. त्यानंतर नार्वेकरांची गाडी 22 मतांवर पुन्हा अडकली आणि त्यांना विजयाचा जादुई आकडा गाठण्यासाठी एका मताची गरज होती. मात्र एका मतासाठीच नार्वेकरांना प्रदीर्घ प्रतीक्षा करावी लागली. उद्धव ठाकरे यांनी स्वतः मिलिंद नार्वेकर यांच्या विजयाची स्ट्रॅटर्जी आखली होती. त्यासाठी ठाकरे सकाळीच विधिमंडळात पोहोचून विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या कार्यालयातून सूत्र हलवून उद्धव ठाकरे विधानमंडळात ठाण मांडून बसले होते. 22वर अडकलेल्या नार्वेकरांना एका मतासाठी तासाहून अधिक वेळ वाट पाहावी लागली. त्यानंतर दुसऱ्या पसंतीच्या 3 मतं अधिक मिळाली असून 24 मतांनी मिलिंद नार्वेकर यांचा विजय झाला आहे.